क्षेत्र जर अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा जगता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी घरी आपल्या सगळ्यांना भेटायचा योग्य बाबासाहेब मुळकांनी घडवून आणला मधल्या काळामध्ये मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांच्या पत्नी वहिनींचं निधन झालं त्यावेळी मला काही येता आलं नाही मी महाराष्ट्रात त्यावेळी होतो परंतु त्यानंतर मग संपर्कही माझा अर्थ झाला नाही आणि म्हणून मधल्या काळात बराच काळ असा गेला की मी आणि काही फोनवरही संवाद आमचा होऊ शकला नाही <coughs> मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची भेट झाली <coughs> आणि त्यांनी का क्रियाशील ते होत नाहीत असा आमच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न होता आम्ही त्यांना विनंती केली की असं करून चालणार नाही ते नाही असा मला वाच मला काय तुम्हाला आधीच सांगितलेलं तुमच्या तर तिथनं पुढं काय आता दुसरीकडे कुठं नाही आता मला करायचं आम्ही विनंती दोन तीन वेळा त्यांना केली नाही काही झालं तरी शिकू आपण आणि मग देवराज बाळासाहेब बापू आपले बाबू मुळीक साहेब महसूरबाई आमच्या दोन तीनदा चर्चा झाल्यावर त्यांना विनंती करून त्यांना भेटायला आम्ही सगळ्यांनी भेटीचा योग ठरला भेट झाली आणि त्यांनी मन मोकळेपणानं त्यांच्या काही समज होते योग्य होते काही गैरसमज होते सगळ्यांची चर्चा होऊन त्यानंतर म्हणता तर तुम्ही कामाला लागलो पाहिजे म्हणजे मी कामाला माझ्या माणसांच्या समोरच लागेल असं काय परस्पर मी लागणार कसं करा म्हणजे तुम्ही आला आणि सगळ्यांशी बोलणार असाल तरच एक मी मिटिंग घेतो आणि मग सगळ्यांची चर्चा विचारविनिमय तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा माझे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा हवाफळ झाल्यावर एकदा निर्णय करू आणि मग आम्ही पुन्हा कामालाल बऱ्याच वेळेला अधिकारी नाही पटत आम्ही काही तिथं जाणार आहोत असं शक्यतो कुणाच्या बाबतीत होत नाही पण सरकारांनी हा निर्णय घेतला आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला त्यांच्या सहयोगाची त्यांच्या नेतृत्वाची त्यांच्या पुढाकाराची तीव्रतेनं आवश्यकता होती जर शहर असेल किंवा जिल्ह्यातला बराच मोठा भाग असेल की ज्या ठिकाणी सरकारांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे मधल्या काळामध्ये सरकारमध्ये आपण होतो त्यावेळी सरकारांनी बसवराज पाटील यांनी रमेश पाटील आहे मुकर आहेत ते मनसूरबाई आहेत सगळे साहेब आहेत या सगळ्यांनी सांगितलं की बाकी काही नका पासष्ट गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडला कुठं सोडून सोडवला ते आम्ही तुमच्या पक्षातच येतो असं काही जण म्हणते मला आता मी काही नावं वगैरे कोणाची घेत नाही आणि त्या आधी आपल्या जत तालुक्यातल्या पासष्ट गावांचा प्रश्न एंबू योजनेच्या खालच्या एकशे एकोणीस गावांचा प्रश्न इकडं आपली पाकुर्डे योजनेच्या पुढचा बऱ्याच गावांचा संख्या बरीच मोठी आहे तिकडं चाळीस पन्नास साठ गावात सगळ्या गावांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विषयी काय मार्ग काढायचे तर आम्ही बरेच करत होतो बरीच चर्चा केल्यानंतर सरकारमधले सगळेजण हे सांगत होते की कृष्णा नदीच्या पाण्याच्या मध्ये काहीही एक थेंबही बदल करता येत नाही आता पाणी शिल्लक नाही नदी ते आज नाही पंधरा वर वीस वर्षापासून हेच सांगत होते की पाणी नाही उर्वरित जलसंपदा मंत्री असल्यामुळं बऱ्याच गोष्टींचा उहापोह केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचा वापर आम्ही आमचा बदलला तर कर्नाटकला काय बोलता येणार नाही आणि कर्नाटकातून पाणी घेतलं तर ते आपल्याला शंभर टक्के मिळेल का आणि कर्नाटकच्या उपकाराखाली आपलं सारखं मागं पण जर दा झालं काही त्यांची प्रायोरिटी वाढली तर आपल्या भागातल्या लोकांच्या रन्य होईल काही होईल आपला आपल्या राज्याचा आपले खर्च करून केलेला प्रकल्प असला पाहिजे म्हणून मग आपण हे सहा एम सीचा अतिरिक्त प्रकल्प आपण करायचं ठरवलं त्यासाठी इथं पाणी परवाना नवा दिला वाढीव पाणी परवाना दिला तिकडं चेंबू योजनेला आठ टी एम सीचा पाणी पुराना दिला सगळी जगलरी करताना तिकडे वाकोर्ड योजनेला देखील आमचे जयराव नाईकांचे वाद का तर पाणी नाही म्हणून वादत आहे की एवढं पाणीच नाही <laughs> ते सगळ्यांची उत्तरं मी तर मंत्री झाल्यावर केली आपल्या जत त्या योजनेचा सगळा प्लॅनिंग आराखडा हा माझ्या काळातच झालेला आहे ते टेंडर काढायचं राहिलेलं सरकारची मान्यता आणि टेंडरला जायचं एवढंच सरकार, सरकार पडलं त्यानंतर एक वर्ष सध्याच्या सरकारनं काहीच केलं नाही वर्ष दीड वर्ष असेच गेले नंतर सरकार जागं झालं विधानसभेच्या निवडणुकाजवळ पूर्ण आणि मग त्या टेंडरच्या कामाला आज काहीही झालं सरकार कोणाचंही असो पण या योजना आता पूर्ण होतील याच्यात काही शंका नाही आपल्या जत तालुक्याच्या जत शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकसंघाने एकत्रितपणाने काम करणं आवश्यक आज या मतदार संघात आपली समविचारी पक्षांची ताख वेगवेगळ्या ठिकाणी विसरलेली आहे आणि त्यामुळं काही अचानक येऊन काही लोक या ठिकाणी निवडणुकीत यशस्वी झाली त्याकडे आता आत्मचिंतन करून तुम्ही सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे का काम याला महत्व आहे आणि मला वाटतं तुमचा अनुभव मागच्या काही काळातला नक्की तुम्हाला काम दाखवणारी माणसं आवडतात यापूर्वी देखील आपण ते अनेक वर्ष जोपासलेलं आहे आपण सगळ्यांनी एकसंग होऊन गत तालुक्याच्या ता शहराच्या ता विकासासाठी एकत्रित राहिलो जर शहरामध्ये सरकारने पुढाकार घेतला त्यांनी आता भाषणातच सांगितलं की आपण ताकद लावून या शहरातली नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल तालुक या तालुक्यातली या सर्व ठिकाणी ताकदीनं काम करू आणि यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू आपण सगळे अनेक वर्ष सरकारना साथ देणारे दे, कार्यकर्ते नेते आहात माझी तुम्हालाही विनंती आहे की पुढच्या काळात आता थोड़ा सा मी आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी फिरू शकतो थोडासा वेळ मला आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांपर्यंत मी पोहोचणार आहे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रमुख गावात जाण्याचा कार्यक्रम पुढच्या काळात आम्ही हातात घेणार आहे संपर्क वाढवून लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू तुम्हाला पूर्ण ताकदीनं मदत करत या तालुक्याच्या विकासातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळे करू मला मनापासून आनंद आहे की या ठिकाणी सरकारने आपले अनिष्ठा मगाशी त्यांनी मोठ्यापणाने चांगला निर्णय घेतला आणि पुन्हा पक्षात ते कुठे गेले नव्हते त्यामुळं आले गेले अचा विषय झालेला नाही पुन्हा सक्रिय होण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे तुम्हाला सगळ्यांची साथ मिळाली तर या तालुक्यात आपल्या पक्षाची ताकद अंतिम वाढवण्याचं काम भविष्य काळात आपण सगळे करू निष्ठेला नैतिक मूल्याला जास्त महत्त्व असतं आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे ताकदीने एकजुटीनं काम करायला लागला आपल्याला शंभर टक्के या तालुक्यात यश मिळालेशिवाय राहणार नाही ना, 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 सरकारांनी आपली निष्ठा बदलली नाही एकदा निर्दायक निर्णय केला त्याच पद्धतीनं आजपर्यंत ते, ते राहिले त्यामुळं त्यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो किंवा सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगले यश मिळवण्याचं काम आपण सगळे करून पुढच्या काळात मी आपल्या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आणि सगळेच करून लोकांना घेऊन करणार आहे त्यावेळी अधिक तपतीलाने सर्व गावात दौऱ्यात भेटू चहा पाण्याला भेटू जिथं शक्य असेल तिथं आपण एकत्र बसू आणि भेटू पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो इतका उशीर झाला पाच वाजताची वेळ होती पण चांगलीचा कार्यक्रम तुमच्याला संपला त्यामुळे इथं पोचायला उशीर झाला पावसामुळे तुमची जरा आपदास झाली पाऊस इथं येऊन तुम्हाला जो त्रास झाला याबद्दल पुन्हा पाऊस नसताना आपण एकत्रित येऊन अधिक मोठ्या व्यापक स्वरूपात चर्चा करू शकतो पुन्हा एकदा सरकारांचे आभार किंवा सर्वांचे आभार धन्यवाद आपल्या दुखशी झाली त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय देवराजदा आमचे मार्गदर्शक आदरणीय मुळीक साहेब आदरणीय पाटील बाबू साहेब या तालुक्याचे अध्यक्ष इथे जमलेल्या आमच्यावरती प्रेम करणाऱ्या या, या। प्रत्येक भागातून आलेले आमचे मार्गदर्शक नेते त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू आमच्या बघणी आत्ता मनसूर साहेबांनी सर्व गोष्टीचा वहापू केलेला त्याचबरोबर युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्रेस आहेत आणि सर्व पत्रकार होते माग आम्ही आमच्या घरात दुर्घटना घडली आणि आम्ही एक महिना दोन महिन्याने आम्ही जाहीर केलं तर राजकारणात गट राहणार परंतु ज्या वेळेला मी दहा वर्षापूर्वी साहेबांच्या बरोबर के प्रवेश केला त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं होतं साहेब राजकारण जोपर्यंत तुमच्यावर विरोध करणार ज्या दिवशी तुमचं आमचं काय कर्तृह मतभेद होतील किंवा पार्टीचा आमचा प्रश्न मिटेल त्यावेळेला आम्ही राजकारणाचा समेश घेणार आहे आम्ही कुठल्याही पार्टीत प्रवेश करणार नाही गेले सहा सात महिने आम्ही पार्टी सोडली साहेब परंतु कुठल्याही पार्टीला आम्ही काय प्रवेश वगैरे येणार नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना आमच्या नेत्यांना नाही कुठल्या पार्टीत प्रवेश आम्ही काय करू दिले नाही तर निश्चितपणानं आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची समजूत लागली साहेबांची माझी एक महिन्यापूर्वी भेट झाली काय म्हणत होते मी भेटायला येतो नको साहेब मी तुम्हाला भेटायला येतो साहेबांना आणि मनसूरच्या होळी साहेब होळी साहेबांचा माझा एकोणीसशे ऐंशी परिचय आहे आम्ही बघू कॉलेजचे मित्र आहे मोळी साहेब आम्ही पाटील परंतु नंदू पाटील आणि मनसूर साहेबांनी जुने एकोणीसशे ऐंशी मित्र आहेत वळीक साहेबांना आणि मनसूरच्या आम्हाला हात धरला बाकी काय करा वरीत साहेब म्हणाले राजकारण थोडं जास्त आपण संदेश मिळून सोडूयाचं नाही झाडे काही करतो काय करू नका पक्षाचा अडचणी का आपण साहेबांच्याबरोबर बरोबर राहायचं विजय त्यांच्या जाऊन बसून आलो साहेब मी त्यांना एकच साहेब मी कुठल्याही पक्षात जाणार नाही वेळ पडली तर मी राजकारण सोडणार मी संदेश जाहीर करणार आहे राजकारणाचा परंतु मी कुठल्या पक्षात जाणार नाही आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांच्या आमची एक महिन्यापूर्वी चर्चा झाली साहेबांनी सांगितले काय मदबत करतो पक्षाचे असेल तर तुम्ही आता सोडून टाका हे जगा आपण मिळून काम करूया तशी पणांना आमचे सगळे मतदे आमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या मतेस गेलेले आहेत साहेब तशी तुमच्या नेतृत्वाखाली या पुढे जोपर्यंत तुमचं आमचं जमतं तोपर्यंतच आम्ही राजकारण करणार आहे ज्यावेळा तुमचं आमचं जमणार नाही तेव्हा आम्ही राजकारण आता घेणार आहे परत परत दुसऱ्या वेळा मात्र आता मी काय कुठल्या पक्षात किंवा कुठल्या पार्टी जाणार नाही मी राजकारणाचा समन्स घेणार आहे अजून त्याच्यानी सांगितल्याप्रमाणे साहेब नगरपालिका तर शपथ घ्या तो काय प्रेरणाच नाही परंतु शरद समज समितीला ज्याप्रमाणे तुमची सत्ता राष्ट्रवादी देत होती त्याच पद्धतीचा काम मेळा करू कसल्या परिस्थितीत तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवारसाहेबांच्या त्या नेतृत्वाखाली पंचमिती आपल्या ताब्यात निश्चितपणाने आम्ही आनुसार सॉरी तुतारीत्या त्यात आम्ही निश्चितपणानं की पंचमे ताब्यात अनुसार शरद पवार साहेबांचे आज चौऱ्याऐंशी पंच्याऐंश शहाऐंशी वर्ष वय असताना देखील एवढे एका तरुणाला लादेल असं काम करत आहेत आणि तुम्ही ते गेल्या जिल्ह्यात फार मोठं काम केलेलं साहेब आता पाऊस झाल्यामुळं कार्यकर्त्यांना फार वेळ पाच वेळ थांबलेच आहे तिला त्यांचा वेळ घेणार नाही परंतु आपल्या नेतृत्व खालीच साहेब आपण आम्हालाही सहा टी एमसी पाणी दिलं पाच टी विस्तारितला एक टी एमशी जुन्या मैसाला दिलं आज या मैसे आमच्या भिंडा तलावात दोन वेळा पाणी भरत ठरलेलं होतं परंतु आम्ही आपल्याला विनंती केली आपण जलसंधारण मंत्री होत साहेब हा शेतीसाठी एकोणीसशे बहात्तरला झालेला तलाव आहे आणि आज जर शेतकऱ्यावरती अन्याय असलं जे काही बरोबर नाही साहेब तेव्हा आपण जलसंधारण मंत्री असल्यामुळं आपण तो जिहार काढला आणि हे तलाव पिण्या पिण्यासाठी वर्षातनं चार वेळा भरून भरून देण्याचा आपण हे ठराव केला आणि त्याप्रमाणे जिहार निघाला आहे त्या तालीवरती आपले फार उपकार आहेत राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जलसंधारण सारखं खातं माहिती तेव्हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी विचारावं तुम्ही एवढ्या मोठे मोठ्या पदांचा कारभार केला आहे तुम्ही जलसंधारण साठी मागायला आहे तर बापूंचं स्वप्न आहे या दुष्काळी कॉलेजला मला पाणी द्यायचं आहे मग जत असेल तुमचं विका खानापूर आठपाडी असेल केच्या माध्यमातून असेल म्हैसाळच्या विस्तारच्या माध्यमात असेल जुन्या म्हैसाळच्या माध्यमातून असेल ही सर्व कामं साहेबांनी केलेली आहेत ही विस्तार योजनेचं काम साहेबांना सगळ्या मंजुरी ते काम होत नव्हतं पाणी मुळात चिल्लक नव्हतं आम्ही प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळा दंगा केला त्यावेळेला के पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमचा अर्ज निकाली काढला असं उत्तर देत होतं परंतु साहेब स्वतः येणेर असल्यामुळं साहेबांनी या म्हैसाळच्या या कृष्णाखोरीमध्ये सोळा पंधरा सोळा टी एम सी पाणी हुडकून काढलं सहा टी एन सी झरला दिलं हा टी एम शी जेमोलं पाणी देऊन साहेबांनी फार मोठा निर्णय या तालुक्यासाठी इथल्या घोरगरीब जनतेसाठी त्यांनी घेतलेला आहे आणि या सर्व गोष्टीचा बो आम्ही विचार करून बाळासाहेब आमच्या बाबासाहेब साहेबांचे नेतृत्व आमचे कायमचे मित्र एकही शब्द न साहेब त्यामुळं त्यांचा काय शब्द आम्हाला डावून देत नव्हता मनसूर साहेबांचं डाऊन नाही जाऊन देत नव्हता मनसूर काय लोकांवरती मनसूर साहेब आम्ही आता मित्र झाले पण मनसूर साहेबात माझं मध्ये पाहण्याला असायचं सगळ्या शेअरला टाईम आणि मित्र साहेब पासून त्यामुळे त्यांच्या दोघांच्या शब्दामध्ये मला काय जाता आलं नाही देवराजाला असतील बापू असतील आमचे पाणी या सर्वांनी आमच्यावरती प्रेम केले साहेब तुम्हीही आमच्यावरती प्रेम केले आम्हाला सरकारशिवाय तुम्ही कधीही बोलला नाही परंतु आमच्या काय गैरसमज झाल्या पक्षाबद्दल परंतु तो सर्व गोष्टी तुम्ही आता दूर केलेल्या आहेत आमचे जे प्रमुख कार्यकर्ते लोकसभापती सभा दादा असतील आमचे आबा असतील आमचे अशोक पाटील साहेब असतील हे सर्व मंडळी आमचे साहेब असतील अध्यक्ष असतील त्या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही ह्या पुढच्या काळात तुमच्या नेतृत्वाखालीच काम करू कुठल्याही पक्षात आम्ही जाणार नाही कुणी काय आम्ही दाखवलं तर आम्हाला ते झोरा साहेब जी आज चाललं आहे प्रदेशन तिरा मी मीच आणलं विस्तारित पण पाणी आणलं हे पाण्याचे आणण्याची जनक तुम्ही नाही आहे सर आता ही बाकीची आता मारले तुम्ही शिजवण ठेवलं तर हे वाढक्याचं काम हे करले हे मी काय वेळेला आमच्या चुकीमुळे ते घडलं परंतु इथं असलेले माणसांनी का व्यवस्थित केलं आहे म्हणून आमचा त्याला विरोध होता म्हणून आम्ही त्या माणसाला साहेब इंडायरेक्ट न डायरेक्ट न करता इंडायरेक्ट मदत केली परंतु आता ही जी वलगना चालू आहे किंवा ह्या चालू आहेत या जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि नगरपालिकेला निश्चितपणानं तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही ओढून दाखवू तर तुमच्याकडे परत येऊ पंचायत समिती आमच्यात नाही ताब्यात आली नगरपालिका नाही ताब्यात आली मी आज जाहीर करतो मी आयुष्यात राजकारण म्हणून कधी करणार आज आले साहेबांनी वेळ मी आभार मानतो आज आमचे या विनंतीला मान देऊन साहेब तिथं आले पावसात आपण सर्व मंडळी अशा पावसात उभा उभा राहिला पाच वाजता बरोबर आपण आला परंतु साहेबांच्या सामर्थीचं मीटिंग वगैरे असल्यामुळं साहेबांनी यायला थोडासा वेळ झाला तरी मी साहेबांच्या वतीने मी आपली दिनगिरी मागतो आमच्यावरती जे प्रेम आतापर्यंत आपण दाखवलंय आमच्या हयातीत असंच प्रेम आमचे आम्ही राजकारणात प्रेम आमच्या दाखवावं की आपल्या सर्वांनाही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद